मी अमोल भोईटे, अमोल प्रकाश भोईटे. मी आज भारतीय जनता पार्टीत माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, प्रल्हाद तात्या साळुंके पाटील आणि भारतीय जनता पार्टीचे माझे विविध सहकारी, विविध क्षेत्रात काम करणारे माझे मित्रमंडळी आणि माझ्याबरोबर असणारे राजकीय सगळे माझे हितचिंतक, शुभचिंतक आणि रणजितदादांवर प्रेम करणारे सगळ्यांच्या मान्यवरांच्या उपस्थितीत मी माझा जाहीर प्रवेश मी भारतीय जनता पार्टीत केलेला आहे. विशेष माझा प्रवेश करण्याचं एकच कारण आहे की फलटण शहराचा जो अर्धवट राहिलेला विकास आहे तो मला असा स्वतःला वैयक्तिक खात्री आहे की माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार साहेब यांच्या माध्यमातून तो फलटण शहराला येणाऱ्या काळात लवकरच त्याचे रिझल्ट पाहायला मिळणार आहे आणि त्या विकासाची कास धरण्याकरता आणि फलटण शहराचा एक दैदिप्यमान विकास आपल्याला सगळ्यांना समोर दिसणार आहे आणि त्यांच्या कुठेतरी माझाही थोडासा वाटा असावा म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीत माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश करीत आहे.
तुम्ही बोला.
माझे मित्र, मराठा क्रांती चळवळीचा एक प्रमुख धागा असणारे श्री अमोल भोईटे, अतिशय धाडसी आणि धडाडीचे कार्यकर्ते, त्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. मला अत्यंत आनंद होत आहे की फलटण शहरामध्ये युवक वर्गाची जी ताकद भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहायला आवश्यकता होती. आता अमोल भोईटे, त्याबरोबर अमित भोईटे असे दोन भोईटे या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यावर निश्चितपणे जी काय पोकळी होती शहरामधली भारतीय जनता पार्टीमध्ये ती भरून निघालेली आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा अन्य जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील तर त्या नगरपालिकेच्या जर वॉर्ड 25च राहिले तर 25-0च्या क्रमांकाने भारतीय जनता पार्टी फलटणची नगरपालिका जिंकेल, त्याच्यामध्ये आता कुठली तरी मात्र शंका नाही. मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये मागील 8-15 दिवसामध्ये प्रवेश झालेले आहेत. आत्ताही काही प्रवेश अजून त्या ठिकाणी बाकी आहेत. पुढील वेळेत कार्यक्रमाचा औचित्य साधून तिथे प्रवेश होतील. मी आज अमोल भोईटेंचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आणि त्यांची अपेक्षा फलटण शहराच्या विकासाची, त्यांच्या वॉर्डच्या विकासाची त्यांनी माझ्याकडे व्यक्त केली, ती आपण ताकदीने पूर्ण करू असा शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.